हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, संविधानचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, या भारत देशाला ज्यांनी महान शक्ती अब्दुल प्राप्त करून दिली ते आमचे माजी राष्ट्रपती डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम आणि या भारत देशाला ज्यांनी स्वतंत्र केले ते सर्व महापुरुषांना प्रथमतः अभिवादन करून आजच्या या मानवाट निर्मित भाषण करायला शिका या क्लासच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित आमचे गुरुवर्य कंचे महाराज पाटील सर आणि समोर उपस्थित माझे तमाम मित्रांनो, आज मी आपल्याला सांगू इच्छितो की या मानवाट निर्मित भाषण करायला शिका यांनी माझ्या जीवनाची काया पलट करून दाखवलेली आहे. कारण जेव्हा मी हे कोर्स केला नव्हता, मी एक सामान्य माणूस होता, परंतु आज मी असामान्य झालेलो आहे. का तर आज समाजामध्ये मला जेवढी इज्जत प्राप्त होती त्याच्या सर्व श्रेय जर कोणाला जात असेल तर ते मानवाट फाउंडेशनला जातो आणि त्याचे सर्व सर्व कंचे पाटील सरांना जातो. का तर त्यांनी मला एक मूर्तीचा आकार देऊन पाठवलं. आज जेव्हा मी काम करायचं आणि काम करून फक्त माझा व्यवसाय चालवायचा आणि माझ्या घर चालवायचं, लोक मला ओळखत नव्हते. परंतु या क्षेत्रामध्ये जेव्हा मी आलो तेव्हा मला माहीत नव्हता भाषण शिकल्यानंतर मी काय करणार आहे, मला काय प्राप्त होणार आहे. आणि त्याच्यानंतर जेव्हा मी शिरूरला बॅच होती आणि ते शिरूरला बॅच मी कंप्लीट केली, त्याच्यानंतर माझ्या जीवनाला एक वेगळा वलन आलं आणि त्याच्या माध्यमातून माझा बिझनेस वाढला आणि मला खूप लोकांची ऑर्डर येऊ लागली. का मला समजत नव्हता, परंतु त्या ठिकाणी कोर्स केल्यानंतर एक कम्युनिकेशन कसं करायचंय आणि एक बिझनेस कसं करायचं हे या त्या ठिकाणी मला शिकलं. मला ते माहीत नव्हता की भाषण शिकल्यानंतर आपल्या बिझनेसमध्ये सुद्धा प्रगती होऊ शकतो. आज जेवढा खर्च मी भाषण शिकण्यामध्ये घालवला असेल त्याच्या काही पटीने मला ते बिझनेसमधनं प्राप्त झाला. हे झाला मला प्रॉफिट त्याच्यातनं, परंतु अजून मला बोनस काय प्राप्त झाला तर आज समाजामध्ये जे मला इज्जत होती ते आज आमच्या एरियामध्ये कुठंही कुठल्याही परिवाराचं लग्न असेल तर याच्या अगोदर कोण समीर खान कोणी ओळखत नव्हतो. ते आला लग्नात नाही आलं काही कोणाला फरक पडत नव्हता. परंतु आज कुठलाही लग्न असेल, त्यांच्या घरामध्ये साखरपुडा असेल तर ते कार्डमध्ये समीर खान हे नाव खाली लिहिला जातो. आज ते सर्व काय प्राप्त झाला ते फक्त आणि फक्त मानवाट निर्मित भाषण करायला शिका म्हणून. आज जर मी भाषण शिकला नसतो तर समाजामध्ये माझी इज्जत वाढली नसती, लोक मला ओळखू लागले नसते. आज चाळीस वर्षापासून जेव्हा मी या क्षेत्रामध्ये काम करत होतो फक्त बिझनेसच्या रिलेटेड आणि माझे नातेवाईकच मला ओळखत होते. परंतु आज जर पाहिलं तर मानव आर्टच्या द्वारे मी भाषण शिकलो आणि आज समाजामध्ये आणि खास करून मुस्लिम समाजामध्ये अनेक लोक पुण्या शहरामध्ये मला ओळखू लागले. ह्या पुणा शहरामध्ये फक्त नानापेठ एरियामध्येच मला ओळखत होते, परंतु आज सासवड, जेजुरी, बारामती, इंदापूर हा सर्व पुणा जिल्ह्यामध्ये माझं नाव घेतलं जातो. आणि के जी एन फाउंडेशनमध्ये मी काम करत होतो, काम करतोय, त्याच्या माध्यमातून सुद्धा माझी प्रगती झाली. आज कुठलाही कार्यक्रम असेल तर त्या ठिकाणी सन्मानाने माझं नाव घेतला जातो, सूत्रसंचालनांना व्यवस्थितपणे माझं नाव लिहिलं जातो आणि मला त्या ठिकाणी संधी दिली जाते. हे सर्व कशामुळे घडला तर ते भाषण करायला शिका म्हणून.
आणि दुसरी एक महत्वाची गोष्ट, हे सर्व तर ठीक आहे, परंतु ह्याच्यातनं मला इन्कम प्राप्त होईल हे मी कधी आयुष्यामध्ये सुरू विचारच केला नव्हता. परंतु आज कोणाचं लग्न असेल आणि ते लग्नाचे कार्डमध्ये माझं नाव आहे तर स्वाभाविक आहे की मला तिथं जावंच लागतो, तिथं मला जाऊन ते अटेंड करावं लागतो आमच्या निकाह. परंतु त्या ठिकाणी मला शुभेच्छा देण्यासाठी, मला लोकांचा आभार मानण्यासाठी, मला आलेले पाहुण्याचं नाव घेण्यासाठी ते लोक उभा करतात आणि मी त्या ठिकाणी मी ते सन्मानाने ते काम करतो. आणि त्या ठिकाणी जाताना मुलीचा बाप असेल, मुलाचा बाप असेल, ते माझ्या खिशामध्ये पाकिट टाकतो. मी नाही नाही म्हणतो तरी ते म्हणतो नाही तुम्हाला घ्यावाच लागेल, हे तुमच्या मानधन आहे. मग ते मी घरी जाऊन फोडतो, तेव्हा कधी पाच पंधरा हजार असेल, कधी वीस हजार असेल, म्हणजे हे माझी एक्स्ट्रा इन्कम त्याच्यातनं चालू होती. मी हे कधी विचारच केला नव्हता. आणि आज फक्त हे मुस्लिम समाजापुरतं नाही, तर आज आमच्या इथलं शाळेमध्ये कुठला कार्यक्रम असेल, पंधरा ऑगस्ट असेल, छब्बीस जानेवारी असेल, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असेल, डॉक्टर बाबासाहेब जयंती असेल, तर हे सर्व कार्यक्रमामध्ये मला त्या ठिकाणी आमंत्रित केलं जातं आणि मुलांना मोटिवेट करण्याचं काम मला हातामध्ये दिलं जातं. सांगायचं तात्पर्य एवढाच आहे, हे काही मी कुठलाही विचार केला नव्हता, परंतु आपोआप निसर्गाने आपल्यासाठी हे सर्व रचलू रचून ठेवलेलं आहे. तुम्हाला फक्त काय करायचे आहे, एक पॉझिटिव्ह थिंकिंग ठेवायची आहे, सकारात्मक दृष्टिकोन ठेवून तुम्हाला कुठलाही काम करायचंय तर आपोआप निसर्ग तुमच्यासाठी मार्ग मोकळे करतात. म्हणून मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एवढाच आहे, हा मानव आर्ट हे भयंकर मोठा कोर्स आहे, अप्रतिम, याचे तुलनाच आपण करू शकत नाही. एक म्हणताय ना अलाउद्दीनचा चिराग, म्हणजे ते भाषणाचा कोर्स आहे. नक्कीच ह्या भाषणाचे कोर्सच्या माध्यमातून मला माझ्या जीवनामध्ये एक आनंद निर्माण झाला आणि मी स्वतःला एक अस्तित्व आहे, मी पण कुठं माझा अस्तित्व निर्माण करू शकतो याची कल्पना मला झाली आणि याची ताकद सुद्धा मला प्राप्त झालेली आहे. तर नक्कीच मानव आर्टच्या मी किती आभार मानलं तरी कमीच आहे, कारण त्यांनी मला खूप दिलं आणि ते असं दिलंय की आयुष्यामध्ये ते कधीच संपू शकत नाही. आज तुम्ही कितीही पैसा कमवला तर एक दिन ते संपणार आहे, परंतु हे असा ज्ञान मला मिळालं की आयुष्यभर हे माझ्या सोबतच राहणार आणि कधी संपणार नाही. उलट याच्यामध्ये वाढ होईल पण ते खतम होणार नाही. आणि मी याला आपल्याला सर्वांना विनंती करतो की आपण सुद्धा हा कोर्स करावा आणि ह्याच्यातनं आपल्याला खूप काही मिळू शकतो, जे आपण आयुष्यामध्ये स्वप्न सुद्धा पाहिलं नाही ते सुद्धा ह्याच्यातनं तुम्ही प्राप्त करू शकतो. एवढाच या निमित्ताने सांगतो आणि जाता जाता एवढाच सांगतो, मंजिल से आगे बढ़कर मंजिल तलाश कर, मंजिल से आगे बढ़कर मंजिल तलाश कर, मिल जाए तुझको दरिया तो समंदर की तलाश कर, हर शीशा टूट जाता है पत्थर की चोट से, पत्थर ही टूट जाए वो शीशा तलाश कर. धन्यवाद. जय हिंद, जय हिंद.